ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे चौऱ्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग सहावा. सुषमाताई म्हणतात, पावस प्रवासातून आल्यावर स्वामींना असं जाणवलं असावं, कदाचित आधीपासून माहिती असेल, कारण तसं सूचक स्वप्न मला एकोणीसशे अडुसष्टमध्ये पडलं होतं की ही व्यक्ती परमार्थ स्वतः करू शकेल आणि जरा घडवली तर काही कार्य या क्षेत्रात हिच्याकडून घडू शकेल. त्याप्रमाणे स्वामींनी त्यानंतरच्या काळात माझ्यावर पारमार्थिक संस्कार आणि साधना या दृष्टीनं जास्त लक्ष देण्यास प्रारंभ केला. त्या दृष्टीनं मी त्यांनी दिलेल्या वेळेत जात असे. त्यावेळी ते बऱ्याच गोष्टी सांगत, शिकवत. मी त्यानुसार आचरण करण्याचा प्रयत्न करते की नाही ते पाहत, मला साधनेसाठी उत्तेजन देत, आवश्यक तिथं सावधानतेची सूचना देत. महत्त्वाची एक सूचना मी विचारल्यावरूनच स्वामींनी मला दिली होती. मी जेव्हा त्यांना विचारलं की मी तुमच्याखेरीज इथं कुणात जास्त मिसळावं, कुणाकडे जावं यावं, त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे मला सांगितलं, तुम्हाला इतर कुणाकडेही जाण्या येण्याचं, भेटण्याचं कारण नाही. तुम्ही तुमचं काम करत राहा. कुणी सहज भेटलं तर दोन शब्द बोलावेत, पण अवांतर गप्पा गोष्टीत लक्ष घालायचं नाही. इतरांना त्यांची कामं करू द्या. त्याप्रमाणे चालू होतं. तरी देखील एखादी गोष्ट मला माझ्या दृष्टीनं बरोबर वाटली नाही, स्वामींच्याच विचारांशी, कार्याशी ती सुसंगत नाही, तर स्वामींबरोबर त्या संबंधात माझं बोलणं होत असे. कारण अनेक प्रसंगातून माझ्या लक्षात येत होतं की स्वामींचे विचार आणि इतर काही मंडळींचे विचार यात बरीच तफावत आहे. स्वामींचा भर अंतरंग साधनेवर, शुद्ध परमार्थ विचारांवर जास्त आहे. प्रत्येकानं प्रथम वैयक्तिक साधनेवर भर देऊन स्वतःला सुधारावं, मग मधून मधून काही उत्सव, तीर्थयात्रा यासारख्या बहिरंग साधना आचराव्या.
त्यातही हेतू हा होता की बहुतेक संत साधक समाजविन्मुख होऊन केवळ स्वतःच्याच साधनेत आत्मरंगात रंगून राहतात. त्यांच्या विचारांचा, ज्ञानाचा लाभ इतर समाजाला मिळत नाही. त्यामुळे संत एका पातळीवर आणि बाकी समाज एका पातळीवर राहतो. समाजाची जी उन्नती अपेक्षित आहे ती साधत नाही. स्वामींना हे मान्य नव्हतं. ज्ञानदेव, समर्थ स्वरूपानंद हे स्वामी माधवनाथांना गुरुस्थानी होते. अखंड एकांत सेवावा, अभ्यासाची करीत जावा, काळ सार्थक करावा जनासहित, हे समर्थ वचन स्वामींना शिरोधार्य होतं. त्यानुसार त्यांचं कार्य सुरू होतं. त्याचबरोबर काही मंडळी संत वाङ्मय, अध्यात्म या विचारांच्या अंगाने लोकेषणा, द्रव्येषणा याच्या मागे धावतात. तेही स्वामींना मान्य नव्हतं. ते म्हणत, स्वतः प्रथम साधना करावी, मग स्वानुभवाच्या आधारे ग्रंथातील विचार लोकांपुढे ठेवावेत. याच दृष्टीनं ते मलाही साधकांच्या मेळाव्यात प्रवचन करायला उत्तेजन देत. ते म्हणत, आपल्याला नुसतं प्रवचनकार व्हायचं नाही, स्वानुभवाचं जे असेल ते बोलायचं आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.